नमस्कार, मी Gitanjali Kekare group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
पन्हाळा तालुक्यातील प्रभाग क्रमांक एक मधील ऐंशी कुटुंबांनी यावेळच्या लोकसभेच्या निवडणुकीवरती बहिष्कार टाकला असून आज पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान त्यांनी मतदानाचा आपला हक्क बजावलेला नाही. सरकारी यंत्रणा कुचकामी असून गल्लीसाठी असलेला रस्ता होत नसल्याच्या कारणाने हा बहिष्कार टाकल्याचं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. पन्हाळा तालुक्यातील कोडोली इथल्या प्रभाग क्रमांक एक मधील साळुंके गल्ली, वडर गल्ली आणि पवार गल्ली या गल्लीतील ऐंशी कुटुंबांनी यावेळच्या लोकसभा निवडणुकीवरती बहिष्कार टाकलाय. आज होणाऱ्या मतदान प्रक्रियेमध्ये या लोकांनी आपला सहभाग नोंदवलेला नाही. या गल्ल्यांसाठी असलेला प्रमुख रस्ता गेली दहा वर्ष झालं मागणी करून देखील होत नसल्याच्या कारणाने या लोकांनी या निवडणुकीवरती हा बहिष्कार टाकलेला आहे. दरम्यान आपला हा निवडणुकीवरतील बहिष्कार कोणत्याही लोकप्रतिनिधीच्या विरोधात नसून कुचकामी असलेल्या शासकीय यंत्रणेच्या विरोधात असल्याचं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. अनेक वेळा प्रयत्न करून, मागणी करून, न्यायालयीन प्रक्रिया होऊन देखील हा रस्ता होत नाही, म्हणून आज ही टोकाची भूमिका घेतली असल्याचं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. ग्रुप ऑफ मीडियासाठी Gitanjali Kekare, Warna, Kodoli.
Group of media चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.